नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वस्त्रमाळ कशी बनवायची. बरेच लोक वस्त्रमाळ ही मार्केटमधून रेडी पोझिशनमध्ये विकत आणतात, पण हीच वस्त्रमाळ आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. चला तर पाहूया मग वस्त्रमाळ कशी बनवायची. याकरता आपल्याला लागणार आहे कापूस, थोडंसं तेल आणि हळद पिंजर, किंवा तुम्ही रंगही वापरू शकता. आता प सर्वप्रथम मी एक कापूस इथे घेणार आहे. मला जितकी मोठी जितकी लांब आपल्याला वस्त्रमाळ हवी आहे तितका कापूस आपल्याला घ्यायचा आहे आणि जर लहान वस्त्रमाळ हवी असेल तर लहान आकाराचा कापूस आपल्याला घ्यायचा आहे. इथे दोन टोकं इथे जोडून घ्यायचे आहेत आणि थोडासा पीळ घालायचा. पीळ घातल्यानंतर आपल्या बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या तेलाने हा पीळ घट्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही असं बघू शकता ही वस्त्रमाळ आता चिकटलेली आहे दोन्ही टोकं. मी याला थोडंसं कुंकू लावत आहे कारण की जेणेकरून त्याला लाल रंग थोडासा येईल. वस्त्रमाळ जेव्हा आपण देवाला घालतो तेव्हा ती कधीही नुसती पांढरी असू नये, तर त्याच्यावरती हळद आणि कुंकू याचे बोटं ओढलेली पाहिजे किंवा त्याला रंग असलेला पाहिजे. रंगीत वस्त्रमाळ आपण देवांना वाहतो, सफेद कलरची वस्त्रमाळ आपण देवांना वाहत नाही. आता अशाच पद्धतीने मी इथे सर्वत्र पीळ घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी वस्त्रमाळ इथे तयार झालेली आहे. घरच्या घरीच आपण ही वस्त्रमाळ बनवू शकतोय, तर मग दुकानातून रेडीमध्ये मार्केटमधून का घेऊन यायची? कारण की आपण घरच्या घरी इतकी सुंदर अशी वस्त्रमाळ अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. बघा, ही माझी वस्त्रमाळ तयार होते. बहुतेकदा आपल्याला देवांची पूजा करताना वस्त्रमाळेची गरज लागते. आता याच्यापुढे नक्कीच वस्त्रमाळ घरच्या घरी बनवा, मार्केटमधून विकत घेऊ नका. धन्यवाद. बघा किती सुंदर आहे वस्त्रमाळ बनत आहे. मी ते आणखीन आणखीन पीळ घालते आणि ही झाली वस्त्रमाळ एकदम रेडी. किती छान आहे. पुढच्या वेळेला मंडळी नक्कीच वस्त्रमाळ घरी बनवण्याचा प्रयत्न करा. इथे तुम्ही हळदही लावू शकता जर तुम्हाला पिवळ्या रंगाची वस्त्रमाळ हवी असेल तर, पण मी इथे हळद आणि कुंकू या दोन्ही गोष्टींचा वापर करत आहे आणि ड्युएल टोन म्हणजे दोन कलरमध्ये ही वस्त्रमाळ बनवत आहे. तुम्हीही बनवा घरच्या घरी वस्त्रमाळ आणि नक्की कमेंट करून सांगा माझ्या व्हिडिओला ही वस्त्रमाळ तुम्हाला आवडली की नाही.